Ratnagiri जिल्ह्यात थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत दोन माजी आमदार उतरलेत. त्यातील माजी विधान परिषद आमदार हुस्नबानू खलिपे या राजापूरमधून महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या तिकिटावर नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरल्यात. यापूर्वी त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्या पहिल्यांदा अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आल्या. एकोणीसशे शहाण्णव साली त्या काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेवक झाल्या. तर दोन हजार एकच्या शिवसेनेकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्या निवडून आल्या. दोन हजार सहा मध्ये त्या काँग्रेसकडून नगरसेवक झाल्या. आपल्या कारकिर्दीत आपण केलेल्या कामांमुळे जनता आपल्याला पुन्हा संधी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
राजापूर नगर परिषदेची लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची निवडणूक मी दोन हजार एक साली लढले होते आणि त्याच्यात मी चांगल्या बहुमताने निवडून पण आले होते. त्याच्यापूर्वी आणि त्याच्यानंतरही मी नगरसेवक होते. जवळजवळ चार टर्म नगरसेवक पद मी भूषवलेलं आहे. आता यावेळेला जेव्हा लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचं रिझर्वेशन पडलं तेव्हा ते रिझर्वेशन सर्वसाधारण महिला पडल्यानंतर मला खूप ठिकाणाहून आग्रहाचे फोन आले, काही शहरवासीय आग्रहाने भेटायला आले. त्याच्यामुळे शेवटी मी निर्णय घेतला की नियतीचीच अशी इच्छा असेल की मी पुन्हा नगराध्यक्ष व्हावं आणि इतकी सर्व पदं भोगून संपूर्ण राज्याचं राजकारण करून पण आता पुन्हा पाच वर्ष राजापूरवासियांसाठीच माझे खर्च व्हावेत, राजापूरवासियांसाठीच मी काही ना काही करावं आणि अशा नियतीच्या इच्छेपुढे मी मग सर्वांचा मनाचा आदर ठेवून मी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला उभं राहण्याचं ठरवलं. निवडणुकीच्या राजकारणात कधी काय घडेल हे काही सांगता येत नाही, तसंच काहीसं झालेलं आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायला आधार घेतलाय तो शिंदे सेनेच्या धनुष्यबाणाचा. शेवटी काय असतं, समोरचा उमेदवार प्रबल आहे असं दिसल्यानंतर आपल्या उमेदवाराची निवड करताना काय जी काय हतबलता झालेली आहे त्यांची, ती या ठिकाणी दिसून येते. आणि आम्ही आता निवडणूक महाविकास आघाडीमार्फत लढतोय. त्याच्यात शिवसेना आहे, ठाकरे गट, त्याच्याबरोबर राष्ट्रवादी आहे आणि आमचे काँग्रेस आहे. आम्ही तिघे लोक लो आम्ही सगळे लोकशाहीच्या महाविकास आघाडीमार्फत आम्ही लढतोय. त्यामुळे आमच्यात सगळा चांगला सलोखा आहे, त्याबाबतीत प्रश्नच नाही. आणि आमची निवडणूक जी आहे ती मूळ म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आहे. आमच्या निवडणुकीमध्ये काही राजकारण नाही, काही असं इतर प्रकारचे काही आम्ही आश्वासनं न देता शहराचा विकास करू ह्या एका आश्वासनावर आम्ही या ठिकाणी लढाई लढतोय. आणि माझं जे मागची काम होतं मागील काही वर्षापूर्वीचं नगराध्यक्षपदाचं, त्यावेळी मी केलेली विकास कामं लोक अजूनही विसरेल नाही. त्यामुळे राजापूर शहरवासीय पुन्हा एकदा मला बहुमताने प्रचंड मताधिक्याने निवडून देतील याबद्दल मला खात्री आहे.